नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या थंबनेलवरून आपल्याला व्हिडिओ व्हिडिओचा टॉपिक कळालाच असेल. तर चला उशीर न करता व्हिडिओ सुरुवात करू. नवीन तंत्रज्ञानानुसार मित्रांनो आता शेतीवर लोक ड्रोनने फवारणी करतात पावडरची. त्या त्याचप्रमाणे आपल्या चांदोरी गावात या ठिकाणी कंपनी थ्रू दोन लोक आलेले आहेत आणि हे ड्रोनचे पायलट आहे आणि हे त्यांच्यासोबत. तर हे ड्रोन कसं चालतं आहे, काय फवारणी कसं करतं आहे, आज त्यांच्याकडून आपण माहिती करून घेऊ. आपण कोणत्या कंपनीकडून आलेला आहे?
Aero system.
Aero system, ठीक आहे.
जी।
आणि याची सर्व्हिस कशी दिली जाते, काय सर्विस कैसे देते आप?
क्या? बहुत अच्छा है सर्विस।
सर्विस अच्छा है.
कॉन्टैक्ट नंबर है।
कॉन्टैक्ट नंबर है उसका,
हाँ, कॉन्टैक्ट नंबर पर कॉल करने पर वो ऑर्डर आ जाती है।
ठीक है. तो उसका वो कॉन्टैक्ट नंबर देंगे, उस पर कॉल करने के बाद वो ऑर्डर आ जाती है. फिर ऑर्डर आने के बाद ये spraying के लिए आते हैं.
spraying के लिए आते हैं।
हाँ ठीक है.
एक एकड़ से पचास एकड़ तक।
एक एकड़ से पचास एकड़ तक स्प्रे करते हैं, ठीक है.
हाँ जी।
और एक एकड़ के लिए कितना पैसा चार्ज करते हैं? मतलब
ये पाँच सौ रुपये एकड़ है।
पाँच सौ रुपये एकड़,
जी, ऐसे छः सात सौ रुपये एकड़ ही चल रही है।
सात सौ रुपये एकड़ चल रहा है, लेकिन ज़्यादा होगा तो कम ज़्यादा कर लेंगे.
हाँ जी। ज़्यादा होगा तो कम जी।
हाँ ठीक है. मतलब चार से पाँच एकड़ होगा तो साढ़े चार सौ पाँच सौ रुपये एकड़ के लेंगे, ठीक है.
बराबर। जी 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 जी।
और एकड़ के लिए कितना लीटर पानी लगता है इसको?
ये दस लीटर की रहती है, एक एकड़ कंप्लीट करती है।
एक एक एकड़ के लिए दस लीटर पानी, ठीक है.
हाँ, कंप्लीट करती है।
सिस्टम कैसा रहता है ये?
बहुत अच्छा रहता है इसका।
मतलब कुछ दिक्कत तो नहीं आती है?
कोई दिक्कत नहीं आती है।
और कौन सा भी स्प्रे कर सकते?
ये गन्ने, गेहूं, प्याज जी, सब पर होती है ये।
हाँ, ये सब स्प्रे करते सर, सब पर होती है.
सब पर, मिर्ची हो या आपका कद्दू हो, चाहे अथी हो, टमाटर हो, सब पर होती है ये।
हाँ ठीक आहे ठीक आहे. तो मित्रांनो स्प्रे कसं करताय आपण याच्या पुढे बघूया. तर तुम्ही आता माहिती ऐकलेलीच आहे, कोणताही पीक असू द्या व्यवस्थित स्प्रे होत आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार स्प्रे पण खूप छान आहे.
हा भीमा दादा बोल ना. कर ना चालू बाळा.
आणि ये अपने पेट पेट्रोल पंप जो आते हैं, मतलब अ, पेट्रोल का शिकार जो आता है
हो,
जी जी
पंप पे पीठ पे
तुम्ही चालू द्या आवरा.
जी जी।
लटकाने वाला, उससे अच्छा है या
चालू द्या ना तुम्ही, सांगतो ना मी.
ये उससे अच्छा करती है ये।
अच्छा करता है?
जी, अच्छा करती है ये।
मतलब
कम पानी में ये आपका ये पावर जो होती है ये हार्ड होती है ये
अरे घे घे ना करून बाळा.
हाँ मतलब हाँ
इसका। और पेट्रोल पंप वाले जो करते हैं वो दो सौ लीटर में पावर उसका वो डिस्चार्ज हो जाते हैं,
हा हा, ती टोळी निघाल ना पण.
हाँ
तो वो कम फायदे करते हैं, ये ज़्यादा फायदा करता है ये।
हा हा
हाँ मतलब कम पानी में ज़्यादा पाउडर, हार्ड पाउडर और दस लीटर में एकड़ हो जाता है.
ज़्यादा पावर में अच्छी स्प्रे भी होती है और अच्छी फायदा भी करते हैं।
हा हा हा,
अच्छा फायदा भी.
रिजल्ट अच्छा होता है इसका।
हो ठीक आहे.
ही बाटली टाकली.
मित्रांनो या नंबरवर कॉल केल्यानंतर तुमची बुकिंग होते, त्यानंतर आपल्याकडे फवारणीसाठी ड्रोन येऊन जाईल.
मित्रांनो, या ठिकाणी तीन एकर क्षेत्र आहे. तर तीन एकरवर फवारणी करण्यासाठी अगोदरच जे पावडर जे आहे औषध कालवून पावडर तयार करून घेत घेतली जाते. म्हणजे पूर्ण तीन एकरसाठी पावडर तयार केलेली आहे. आणि हा जो छोटा मग्गा आहे त्या मग्याने मोजून पाणी टाकलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ड्रोनमध्ये जेव्हा पावडर भरली जाते तर त्यासाठी तीन एकरसाठी जी पावडर घेतली म्हणजे जवळपास एका एकरसाठी दोन मगे या ठिकाणी टाकायला लागणार आहे. तर या ठिकाणी दोन मगे पावडर आणि बाकी त्यामध्ये पाणी मिक्स करून ही पावडर फवारणी फवारली जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे या व्हिडिओतून आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेतका शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना या गोष्टीचा लाभ झाला पाहिजे. बघू शकता चालू केलेले आहे आता मशीन. मित्रांनो, ड्रोन चालू करताना ड्रोनपासून साधारणतः दहा ते वीस फुटाच्या अंतरावर उभे राहा, कारण जर चालूचा कंट्रोल जर सुटला तर डायरेक्ट अंगावर येऊ शकतं आणि त्याच्यामुळे दुखापत पण होऊ शकते. त्यामुळे सेफ्टी फर्स्ट. त्यामुळे फक्त उभे राहताना थोडं लांब उभे राहा, कारण त्याची पाती जी आहे ती खूप स्पीडने फारते फिरतात आणि धार पण खूप येतात, त्याच्यामुळे हात हात बीत कापण्याची शक्यता असते. स्पीड बघू शकता मित्रांनो, खूप फास्ट स्प्रे करत आहे आणि स्प्रे पण व्यवस्थित पूर्ण वाफा जो आहे पूर्ण वाफा भरून चालतोय.
ज्ञानेश्वर, खाली जाय ना, खाली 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 जाय, खाली कडापर्यंत येतं का पाय ना.
याची रेंज देखील खूप लांबपर्यंत आहे. बघू शकता ऑपरेटर या ठिकाणी आता ते समोरून येतोय. ऑपरेटरपासून जवळपास दोनशे ते अडीचशे फूट अंतरावर ड्रोन गेलेलं आहे आणि म्हणजे भरपूर लांबपर्यंत जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि जर कोणाला याची गरज लागत असेल किंवा गरज पावडर मारण्यासाठी असेल तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉल करून सांगू शकता आणि ऑर्डर बुक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.